नमस्कार, मी संगीता सतीश खळदे, प्रभाग क्रमांक दहा व तळेगावच्या तमाम नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच ही दिवाळी तुम्हाला सुखसमाधानाची भरभराटी जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. तसेच वृत्तांत प्रसारकच्या माध्यमातून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. मावळ तालुक्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी मनापासून शुभेच्छा देतो. दिवाळी सण साजरा होत असताना आपल्या सर्वांच्या परिवारामध्ये सुखशांती, आरोग्य संपन्नता लाभावी अशा शुभेच्छा मी vrutant prasarak या न्यूज पोर्टलच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सुहास गरुड, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. मी सर्वांना मावळ तालुक्यातील व पुणे जिल्ह्यातील सर्वांना प्रथम अ, दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांना या उद्या जो कार्यक्रम आपला होणार आहे, अजितदादा येणार आहेत, याही कार्यक्रमाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि vrutant prasarak या न्यूज चॅनलचे नवीनच प्रसारण होत आहे, या न्यू न्यूज चॅनललाही मी शुभेच्छा देतो.